नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
सर्व शेतकरी बांधवांना व ट्रॅक्टर धारकांना सूचना वजा विनंती. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असल्याने आपल्या शेतातील ट्रॅक्टरची कामे झाल्यावर बाहेर रोडवर ट्रॅक्टर आणण्यापूर्वी ट्रॅक्टरची चाके, कॅजबिलची माती, चिखल काढून बाहेर आणावी. आपल्या थोड्याशा माणुसकीने कुणाचे प्राण वाचतील. तरी ही बातमी शेतकरी व ट्रॅक्टर धारकांना व चालकांना सर्व ग्रुपवर प्रसारित करून जनजागृती करावी. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आयर यांनी हा व्हिडिओ पाहिला असता जनजागृतीसाठी ताबडतोब जागतिक न्यूज नेटवर्कशी संपर्क साधून बातमी लावण्यास सांगितले आहे. सर्व शेतकरी बांधवांपर्यंत बातमी पोहोचावी, अनेकांचे प्राण वाचावे यानुसार बातमी दिलेली आहे. पुढील निर्णय शेतकरी राजा शंभर टक्के घेईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. बातमीमधील व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि प्राण वाचवा. आलेल्या व्हिडिओनुसार बातमी प्रसारित करत आहोत. प्रतिनिधी दीपक शेवाडे, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.